Future Information Tech YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे tokan yantra तर तुम्हाला अगदी मोफत इथं मिळणार आहे. यासाठी अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, तर tokan yantra तुम्हाला अशा प्रकारचं मिळणार आहे. यासाठी तुम्हाला जर tokan yantra घ्यायचं नसेल तर 10,000 रुपयाची जी काही अनुदानाची राशी आहे ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाईल. तर Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे. सर्वात पहिले येथे आल्यानंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमच्याकडे फार्मर ID card असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर तुम्हाला फॉर्म इथं भरता येणार नाही. तर फार्मर ID card कशा पद्धतीने काढायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता सर्वप्रथम आपण फार्मर ID card काढलेला आहे. जर फार्मर ID card number काढायचा असेल तर त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते बघून घ्या. तर इथं फार्मर ID card number आपण इथं टाकणार आहे. त्यानंतर OTP पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर मी फार्मर ID card number इथं टाकलेला आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती मी जसं क्लिक करेल तर इथं थोडं लोडिंग येईल, जे की प्रोसेसिंग आपल्याला दाखवत आहे. तर OTP यशस्वीरित्या शेतकरी फार्मर IDला जे की मोबाईल नंबर लिंक आहे तर अशावरती पाठवलेला आहे. तुम्हाला SMS दिसेल. ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर OTP समाविष्ट करा यामध्ये तुम्हाला तुमचा आलेला OTP टाकायचा आहे. तर आपल्याकडे OTP आलेला आहे, तर OTP मी इथं टाकून OTP तपासा या ऑप्शनवरती आता मी क्लिक करणार आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा प्रोसेसिंग इथं सुरू झालेली आहे. त्यानंतर आपण या आपल्या प्रोफाईलमध्ये इथून लॉग इन होऊन जाईल. ज्यांची कोणाची प्रोफाईल 100% कंप्लीट नसेल तर ते 100% प्रोफाईल तुम्हाला इथं कंप्लीट करून घ्यायची आहे, तरच तुम्ही यासाठी पात्र ठराल. तर ते प्रोफाईल कशा पद्धतीने करायचे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता यामध्ये तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे, फलोत्पादन, सौर कुंपण अशा विविध योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. तर आता आपण पाहणार आहे जे की टोकन यंत्रासाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला बाबी निवडा जे की कृषी यांत्रिकीकरणामध्ये आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर आधी आपण जे काही अर्ज केलेले आहे ते तुम्हाला इथे शो करेल, तुम्ही कोणकोणते यासाठी पहिले ऑलरेडी अर्ज केलेले आहेत. तर आपल्याला कृषी यंत्र, अवजारे खरेदी, अर्थसहाय्य यासाठी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर यामधून विविध योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर आहे, फल उत्पादन यंत्र व अवजार आहेत. तर आपल्याला मनुष्यचलित अवजारे या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे, जे की टोकन यंत्रासाठी आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे आपण त्या ऑप्शनवरती क्लिक केलेलं आहे. त्यानंतर हे दुसरं ऑप्शन जे आहे यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे यामध्ये आपल्याला जे की यामध्ये विविध बघायला मिळतील. तर आपल्याला आता टोकन यंत्र दिसलेलं आहे, टोकन यंत्रावरती क्लिक करायचं आहे. तर इथं मशीनचा प्रकार येऊन जाईल. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही इथं नांगर सिलेक्ट केला तर त्यामधले विविध प्रकार असतील ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर इथं पेरणी यंत्र जर आपण केलं तर पेरणी यंत्रामध्ये सुद्धा विविध प्रकार आहे, मशिनरीचा प्रकार. तर टोकन यंत्रामध्ये काहीच नाही म्हणून तिथं काहीच येणार नाही. त्यानंतर आपल्याला टोकन यंत्र आपण सिलेक्ट केलेलं आहे, टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे, जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येसवरती क्लिक करा. येसवरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही फॉर्म आहे तिथं सक्सेसफुली होऊन जाईल. त्यानंतर आता तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर इथं टोकन यंत्र व स्वयंचलित जे काही फवारणी पंपसाठी आपण अर्ज केलेला होता, तर पुन्हा त्याच ऑप्शनवरती यायचं आहे, घटकासाठी अर्ज करा. त्यानंतर इथून तुम्हाला तुमचं पेमेंट करायचं आहे. तर आता तुम्हाला इथं कुठं क्लिक न करता अर्ज सादर करा, जे की तुम्हाला टिक मार्क दाखवत आहे तिथं, त्यावरती क्लिक केल्यानंतर पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके करा. ओके केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स दाखवण्यात येईल. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे, कोणतं तुमचं ह्याचं पेमेंट राहिलेलं आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथं टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट केल्यानंतर इथं अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ओकेवरती क्लिक करा. म्हणजे आपण यावरती जे की फवारणी पंपाचं अर्जाचं पेमेंट केलं होतं त्यामुळे आपल्याला पुन्हा पेमेंट करायची आवश्यकता नाही. त्यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येईल. पेमेंट केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज आहे ते यशस्वीरित्या सक्सेसफुली इथं तुम्हाला दाखवेल, SMSद्वारे सुद्धा पडून येतील. तर इथं आल्यानंतर तुम्ही घटक इतिहास पहा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोणते अर्ज केलेले आहे, लागू केलेले घटक तुम्हाला इथे दिसतील. तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही पहा यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज बघू शकता, कशासाठी अर्ज केलेला आहे, कोणत्या तारखेला केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Future Information Tech YouTube चॅनलवरती सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर जर तुम्हाला या संदर्भात कृषी यांत्रिकीकरण योजनेबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर Future Information Tech YouTube चॅनलला अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील.